उद्धव ठाकरे यांची आज पत्रकार परिषद आपण पाहिली आणि मी सुद्धा ती पाहिली. खूप वाईट वाटलं की त्यांच्या नावामध्ये ठाकरे आहे आणि कधीकाळी ते आमचे नेते होते, परंतु आजचा जो त्यांचा अप्रोच जो होता, मला तरी वाटलं की आजची जे काही प्रेस त्यांनी घेतलेली आहे, जे शिवसेनेचं हिंदुत्व आहे, हिंदुत्वाची भूमिका आहे, सावरकरांविषयी शिवसेनेची जी भूमिका आहे त्याविषयी त्यांच्याकडनं काहीतरी व्यक्त होतील असं मला वाटलं. कारण गोमातेला हिंदू सनातन धर्मामध्ये खूप महत्त्व आहे. राजकारण काही असो, परंतु माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि राज्य सरकारने जी भूमिका घेतली, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, गोमातेला राज्यमातेचा जो दर्जा दिलेला आहे त्याचं मला वाटतं ते अभिनंदन करतील, परंतु तेवढा मनाचा मोठेपणा त्यांच्याकडे नाही. आणि जो सावरकरवाद, सावरकरांची तत्व, सावरकरांचं हिंदुत्व जे शिवसेनेने अंगीकारलं, हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे सावरकरांच्या विचारांचा नेहमीच आदर करायचे, परंतु गोमातेचा दर्जा दिला निवडणुकीच्या महाराष्ट्राच्या तोंडावरती जे काँग्रेसचे खासदार आहेत दिनेश गुंडूराव, त्यांचे वडील मुख्यमंत्री सुद्धा होते, त्यांनी मुद्दामून महाराष्ट्रातल्या निवडणुकीच्या तोंडावरती स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान त्यांनी केलेला आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर गोमांस खायचे अशा पद्धतीची वक्तव्य त्यांनी केलेले आहे आणि मला वाटलं त्याचा निषेध म्हणून उद्धव ठाकरे यांची पत्रकार परिषद असेल, परंतु त्याविषयी चकार एक शब्द सुद्धा त्यांनी काढलेला नाहीये. दिनेश गुंडूराव यांच्या वक्तव्याचा आम्ही निषेध करतो. काँग्रेसकडून तर आम्हाला अपेक्षा नाहीये.
परंतु उबाठाकडून आम्हाला अपेक्षा होती, काँग्रेस वैचारिकरित्या सुद्धा भ्रष्ट झालेली आहे, परंतु महाराष्ट्राच्या निवडणुकीच्या तोंडावरती सावरकरांना बदनाम करण्याचे जे षडयंत्र काँग्रेसने आखलेलं आहे त्याचा आम्ही निषेध करतो. ते शांत राहिलेत आणि त्यांनी म्हटलंय की मी या एकंदर महाराष्ट्रातील परिस्थितीचं उत्तर दसरा मेळाव्यात देईन, मी आता काही बोलणार नाही. कदाचित त्यांनी ती स्क्रिप्ट सोनिया गांधी यांना जी पाठवली होती आपल्या भाषणाची, ती कदाचित अजून अप्रूव्ह होऊन आलेली नाहीये. राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांनी त्यांना काय बोलायचं आणि काय नाही बोलायचं हे त्यांच्याकडे पाठवलं जातं आणि त्यांनी अप्रूव्ह दिल्यानंतर उद्धवजी या ठिकाणी बोलत असतात. आज काही बोलले नाही, याचा अर्थ ही स्क्रिप्ट त्यांच्याकडे अप्रूव्ह होऊन आलेली नाहीये. उद्धव ठाकरे किंवा त्यांची उबाठा या संदर्भात जरी काही व्यक्त झाले नसतील, ते घाबरले असतील, काँग्रेसला घाबरले असतील, सोनिया गांधी यांना घाबरले असतील, राहुल गांधी यांना घाबरले असतील, परंतु बाळासाहेबांचे शिवसैनिक आम्ही आहोत. मी खासदार म्हणून नाही पण शिवसैनिक म्हणून दिनेश गुंडूराव यांचा निषेध करतो आणि 24 तासाच्या आत त्यांनी माफी मागावी अशा पद्धतीचा त्यांना मी इशारा देतोय. जर उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि संजय राऊत खरोखरच बाळासाहेबांचे विचार आपण मानणारे असाल तर आपण सुद्धा या वक्तव्याचा निषेध केला पाहिजे. आपल्यात हिंमत पाहिजे. आदित्य ठाकरेंमध्ये तर नाहीये, संजय राऊतांमध्ये पण नाहीये, कारण भारत जोडो यात्रेमध्ये स्वातंत्र्यवीर सावरकरांना राहुल गांधी माफीवीर म्हटले होते, तरी सुद्धा आदित्य ठाकरे, संजय राऊत त्यांच्या त्या भारत जोडो यात्रेत चालले होते.